नमस्कार मंडळी, आज आहे वार गुरुवार, बरोबर आहे? आजची तारीख थांबा थांबा, मी सांगतो 16 तारीख आहे. कारण काय पाठीमागचे म्हणले तुम्ही तारीख टाकीत जा, तारीख टाका. आज 16 तारीख आहे, 16 तारखेचा आजचा बैल बाजार आहे. आज आपण पाठीमागे यांची मुलाखत घेतली होती, भारी चांगली सांगितली होती तुम्ही मुलाखत, बरं का. धन्यवाद. आज किती जोड्या आणल्या तुम्ही बाबा?
तीन बैल आहे तिथं.
3 बैल आणलेले, तर त्याला चौकशी करू. समोरचा कॅमेरा दाखवतो त्यांच्या जोड. खिल्लार आहे, एक नंबर असे बैल जोड आहे. काय किंमत काय सांगितली मग?
यांची सांगायला 90,000 रुपये.
सांगायला 90,000 आहे.
हा.
देण्या घेण्याच्या टायमाला?
तो 2 दात आहे, तो 4 दात आहे.
त्यो 2 दात आहे, ह्यो 4, हा
4. 6.
6. म्हणजे यांची 90,000 सांगितली.
हा.
देण्या घेण्या ठेवा टायमाला
काय होईल मागं पुढं?
कमी जास्त होईल ना?
हा.
होईन. तो शिंगल आहे का?
हा.
हे बघू शकता तुम्ही, शिंगल आहे, 4 दाती आहे.
4 दात.
तुम्हाला जोड लावायची असेल तर बघा, एक नंबर आहे जोडीसाठी. तर आपलं त्यांच्याकडून संपर्क का. दाताला कसं आहे? 4 दाती का? याची काय किंमत सांगितली?
4 4 4. याची 45.
45,000 सांगितली, बघू शकता. कामाला?
कामाला वीस नाही दिला तरी चालतोय.
ही सरद दिला तरी चालतोय.
तरी चालतोय त्याचा.
तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर मला सांग. पत्ता मी राहणारा खरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हां हां, असं आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला जर बैल जोड घ्यायची असेल ही आणि हा, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तसं नंबर देतो मी त्यांचा स्क्रीनवर, त्यांचा नंबर घेऊन. नमस्कार मंडळी, पाहू शकता आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलो. सगळ्यात टॉपची बैल जोड आहे यांच्याकडे. तर ही दावण आपण कायम घेत असतो. तर किती जोड्या आणल्यात दादा आज?
आज आठ जोड्या आहेत.
8 जोड्या आणल्यात. किती विकल्या काय?
तीन इकले काय.
3 विकल्या. तर हिची काय सांगितली आहे टॉप जोडची?
यांचे 1.60. 60.
1,60,000 सांगितली. तर बघा, एक नंबर आहे, टायरचं माप आहे, बघू शकता. दादा या वरात काही कमी जास्त? कमी जास्त होईन या वरात. तर दाताला कसं काय?
कडदातवर येते.
कडदातावे. फुल कामाची गॅरंटी?
फुल कामाची.
फुल कामाची गॅरंटी. बघा, ही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर देऊ आपण.
ते रान ते मधले पांढरे बाहेर काढ.
दादा अजून कोणते आपल्या?
हे सगळे आपल्याच इथे बघा.
हे हा शिंगल आहे ना?
हा सिंगल आहे.
जोड लावायची असेल तर शिंगल बघा, एक नंबर आहे. तर बघून घ्या. दाताला कसं दादा?
कडदात करतो तू.
कडदात करतो का? कामाची गॅरंटी?
सगळे बोलीतले ते.
सगळी बोली आहे. तर बघा, ही पण आहे जोड बरं का.
ए दमन.
बघा, एक नंबर जोड आहे. तर बघा, तिची पण किंमत विचारू आपण. दादा गावरान एक आहे का?
हा गावरान एक आहे. ती पलीकडे दोन गावरान आहेत.
आज आहे का पलीकडे बी?
हा ते पलीकडे विकले जांभळे मध्ये.
ते विकले की नाही अजून? असं आहे का? तर बघा, एक नंबर गावरान. हिची काय किंमत सांगितलं दादा?
कोणते त्याची? याचे 45.
हा, याचे 45 सांगितलेत बघा. तर ठीक आहे, याची पण बघा, विकले काय बाबा? नाही का? काय किंमत सांगितली याची? 1.5 सांगितली. देणे का टायमाला?
होईल मागं पुढं.
मागं पुढं होईन. तर बघा, आणि दाताला कशी आहे? 6-6 दाती, एक नंबर. कामाची गॅरंटी, सगळी कामाची गॅरंटी. सांगा एकदा नंबर सांगा तुमच्या जोडे खरेदी करायसाठी.
8379070884.
तर ठीक आहे, ही एक जोड आहे त्यांची सगळ्यात टॉपची. ते बघा, हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
एक मिनिट उभा राहा.
ठीक आहे, ठीक आहे. बघा, ही एक टॉपची बैल जोड आहे, तुम्हाला दाखवली सुरुवातीला. बघा, हिची काय सांगितली? होय, हिची काय सांगितली? 1,60,000 हिची किंमत सांगितली. बघा, तुम्हाला पाठीमागून दाखवतो. घ्यायची असेल तर संपर्क नंबर विचारू. बघा तुम्ही, टॉपची बैल जोड आहे. संपर्क नंबर सांगा.
8379070884.
ही जोड आणि ती जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर घ्या. हे? बघा, एक नंबर.
एक सोडा.
ठीक आहे. तर आज आपण आलो तर ह्या पण दावणीला गोरे पाटीलच ना, गोरे पाटलाच्या दावणी. हा हा हा, मी तुमच्या गाडीवर राजपुरे आहेत का? राजपुरे यांच्या दावणीला आलो. तर किती जोड्या आणल्या आज? असे 5-6 जोड्या आणल्यात. तर बघा, एक नंबर अशा जोड्या आहेत. आलो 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 आलो, यावर झालेला आहे <laughs> काहीचा. काय या काय जोड्या समजा ना मला आज इथं झाल्या. शिंगल आहे का?
तो एक आहे सिंगल एक.
जोडीसाठी शिंगल आहे. शिंगल बघा, एक नंबर आहे जोडीसाठी. बघा, तुमच्याकडे असेल तर लावण्यासाठी. काय किंमत सांगितली याची?
35.
35 सांगितली का? 35,000 सांगितली का? व्यवहारात कमी जास्त होईन म्हणते.
होईन कमी जास्त.
तर ह्या जोडीची काय सांगितली?
71.
71 सांगितली. कमी जास्त होईल?
हा, होईल ना.
कमी जास्त होईन. दाताला कशी येतं?
4 4.
4-4 दाती आहेत का? तर बघा, कमी जास्त होईन व्यवहारात. यांची काय किंमत सांगितली?
75.
75,000 सांगितली. दाताला कशी येतं?
4 आणि 6.
4 आणि 6 आहे. कामाला कामाला गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे.
4 आणि 6 दाती आहे. व्यवहार टायमाला कमी जास्त होईन म्हणते.
होईन कमी जास्त.
हा शिंगल आहे का?
हा, एकटा आहे.
हा शिंगल आहे. टायरचं माप आहे. बघा, जोडीसाठी जर लागत असेल तर बघा. याची काय किंमत सांगितली?
65.
याची 65,000 सांगितली. ते नाही घेणार टायमाला कमी जास्त होईन म्हणते.
होईन कमी जास्त.
ह्या जोडीची 1.10.
1.10.
याची बघा 1,10,000 सांगितली. या वरात कमी जास्त होईन म्हणते.
होईन ना कमी जास्त. लाखाची मिळा.
तर ठीक आहे. बघा, एक नंबर जोड्या आहेत यांच्याकडं पण. यो शिंगल आहे का?
हा.
याची काय सांगितली शिंगलची?
45.
याची 45,000 सांगितली. बघा, एक नंबर आहे. का या वरात कमी जास्त.
होईन कमी जास्त.
हे कोणत्या जातीचा आहे?
शहर.
शेरी जाते, शेरी जातीचा बैल आहे एक सिंगल. बघा, तुम्हाला लागत असेल तर संपर्क नंबर घेऊ आपण. याची काय किंमत आहे?
त्याचे 30.
30,000 सांगितलेली आहे. जात कोणती म्हणले तुम्ही?
शेरे शेरा.
शेरा या जात आहे. बघा, जर लागत असेल तर संपर्क नंबर देतो तुम्हाला. या जोड्या कोणत्याही खरेदी करा आणि घ्या. सांगा.
9623798723.
धन्यवाद. एक नंबर जोड्या त्यांच्या. तर घ्यायच्या असेल तर आवर्जून संपर्क करा. तर बघा, आपण बोधेगावच्या बैल बाजारात आलतो. तर जोड्या आहेत, एक नंबर अशा जोड्या आहेत. आपण विचारू त्यांना. भारी जोड्या आहेत. आपल्या किती जोड्या आहेत हो?
आता एवढेच राहिले बुवा. सहा बैल राहिले, सहा राहिले हा.
एवढेच राहिले? सहाच राहिले. तर बघा, त्यांना विचारू की याची काय किंमत सांगितली?
यांचे 95,000.
95,000 सांगितलेली आहे. दाताला कसं आहे?
दाताला ह्यो सहा दाती नेहमी गेल्या कडीच्या.
असं एक सहा दात, एक उगीतोय. तर बघा, एक नंबर जोड आहे. काय यावर टायमाला होईन म्हणतात कमी जास्त.
होईन ना, होईन ना, काहीतरी होईन ना.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. हे जो हे सिंगल सिंगल आहे काय?
हा, सिंगल सिंगल.
हा सिंगल आहे. तुम्हाला जर जोड लावायची असेल तर बघा, सिंगल आहे, एक नंबर बघून घ्या एकदा.
दोन दाती ते.
दोन दाती आहे, कामाची गॅरंटी फुल आहे. आणि किंमत काय सांगितली याची?
45.
45,000 सांगितली. कमी जास्त व्यवहारला?
मागितला आपण पण द्यायला ना.
असं आहे का? मागितला तर ठीक आहे, व्यवहार झाले हो सांगा.
बैल मागत, बैल मागत, हे मागत.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. बघा, होईन व्यवहार. तर झाले हो बघू आपण. तर किंमत सांगितली, त्यांचा फोन नंबर वगैरे. ह्यो सिंगल आहे का?
शेव सिंगलच.
हा बी सिंगल आहे. याची काय सांगितली?
त्याचे 40.
याची 40,000 सांगितली. तर देण्या घेण्या टायमाला होईन.
होईल ना मागं पुढे.
आदत बच्चे आहेत. आदत बच्चेची काय सांगितली?
त्यांचे 40.
त्यांचे 40 सांगितले. आदत बच्चे जर घ्यायचे असले कोणाला तर बघा, एक नंबर येतं. तर ठीक आहे. तर नंबर सांगा.
9921 848577.
हां. ठीक आहे. तर तर ठीक आहे.
ते दोन घ्या ना खाल्ला पुढे.
हे आपली का दोन पहिली गाडी आहे का?
पलीकडे आणखी
यांची काय सांगितली?
त्यांचे 1,25,000.
1,25,000 सांगितली. बघा, एक नंबर जोड आहे. हा, या वरात कमी जास्त?
हा, होईल थोडंफार, लई नाही होईल.
कमी जास्त होईन. तर ठीक आहे, त्यांनी नंबर घे दिलेला आहे. तर बघा, सोडले जाता. चला पळा. अरे! बघा, एक नंबर आहे. है! जर जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे आपण. एक नंबर जोड आहे त्यांच्याकडं. हा!